लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मनमाडला लाखो लिटर पाणी वाया, नागरिकांची नगरपालिकेकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी. नांदगाव तालुक्यातील मनमाड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वाघदर्डी ते मनमाड मुख्य जलवाहिनीला दत्त मंदिर स्मशानभूमी पुलाजवळ तडा गेल्याने गेल्या 2 दिवसांपासून लाखो लिटर पिण्याचे पाणी वाया जात आहे. त्यामुळे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरत आहे. शुक्रवारी दिनांक 30 मे रोजी सायंकाळी 4च्या सुमारास पांझन रामगुळणा संगमावर या परिसरात जेसीबी मशीनच्या अपघातामुळे 18 इंची लोखंडी पाईपलाईन फुटली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात परिसरातील पिण्याच्या टाकीजवळ ही घटना घडली असून या अपघातानंतर सतत पाणी गळती सुरू आहे. या दुर्घटनेमुळे मनमाड शहरातील गावठाण, गार्डन शॉप आदी भागातील पाणीपुरवठा पुढील 3 ते 4 दिवस विस्कळीत राहण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. दरम्यान 2 दिवसांपासून लाखो लिटर शुद्ध पिण्याचे पाणी वाया जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. मनमाडकरांनी नगरपालिकेला तातडीने जलवाहिनीची दुरुस्ती करून पाण्याची नासडी थांबवावी अशी जोरदार मागणी केली आहे. पाणी टंचाईच्या काळात इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी वाया जाणे ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.